बरोबर पाठीमागं सदाशिवराव भाऊ आणि विश्वासराव हे बसलेले आहेत, हत्तीवर बसलेले लोक आहेत. या बाजूला मल्हारराव होळकर, त्याच्यानंतर जनकोजी शिंदे, त्यांच्या पाठीमागं यशवंतराव पवार, त्याच्या पाठीमागं इतर लोकांच्या फौजा, असं सगळं ते लागलेलं आहे. अब्दालीनं त्याची व्यूहरचना ठरवली. एक शहापसंत खानाला त्यांनी ठेवलेलाच होता, पण त्यांनी या दोघांच्या पुढं म्हणजे इब्राहिम खान गारद्याच्या समोरच्या बाजूला त्यानं त्याच्याकडचे जे तगडे लोक होते त्यातलं एकाचं नाव होतं बरखुरदार खान आणि दुसऱ्याचं नाव होतं अमीर बेग. एक उझबेकिस्तानमधला होता आणि एक खरासानचा होता. त्याच्यानंतर जे मध्ये लोक लावलेले होते त्यांनी, ते शहापसंत खान अर्थात तिकडे गेलेला होता, पण हाफिज रहमत खान, दुंदे खान हे सगळे मंडळीमध्ये होते, अहमद खान बंगश आणि त्याच्यानंतर आलेले मग पुढं छावणी होती, बरोबर होळकरांच्या छावणीच्या समोर नजीब खान रोहिल्याची छावणी होती. त्याच्या पाठोपाठ शुजाउद्दौला होता, त्यांच्या पाठोपाठ अब्दाली बसलेलाच होता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अब्दालीनं एक 5000 गुलामांची, त्याच्या कझलबाज ज्यांना म्हणतात, म्हणजे लाल तुर्की टोपी घातलेले किझिलबाज, त्याचे अत्यंत क्रूर असे गुलाम होते, त्यांची एक रिझर्व्ह फोर्स म्हणून त्यांनी पाठीमागं ठेवलेलं होतं. मराठ्यांच्याकडे रिझर्व्ह फोर्स ठेवायची वेळच नव्हती त्यांच्याकडे. हे सगळे गोलाब जे काय होते ते सगळे त्यांचे लोक ते गोलमध्ये होते. आणि त्याच्यानंतर अर्थात बाकीचे सगळे मुसे खान, दलेर खान वगैरे सगळे लोक होते, त्यांचे पहारे होते, आताही खान होता तिथं पलीकडे. या सगळ्यांची एकदा व्यूहरचना ही सगळी पूर्ण झाल्याच्या नंतर सकाळी या युद्धाला सुरुवात झाली. मराठ्यांनी तुफान तोफांचा मारा केला. इब्राहिम खान गारद्यांच्या तोफा कडाडल्या आणि त्या अब्दालीच्या गोटात तिथे हालचाल सुरू झाली. काही रोहिले त्याच्यात पडले. ही पहिली त्यांची फ्लँक पडली हे बघताना अब्दालीच्याही तोफा वाजत होते. एक चित्र आहे बरं काय, एक ब्रिटिश म्युझियममध्ये अब्दाली दिसतोय घोड्यावर बसलेला सगळा, त्याच्यावर तोफा कशा लावलेल्या आहेत, त्याच्यानंतर मराठ्यांच्या तोफा कशा आहेत याचं एक उत्तम चित्र इंग्लंडमध्ये आहे. ते नेटवर सुद्धा आहे, ज्यांना बघायचं असेल त्यांना नेटवर ते चित्र बघता येईल. परंतु या तोफा कडाडल्याच्या नंतर आणि पहिली फ्लँक उडल्याच्या नंतर आपल्याकडं गोल म्हणजे काय ह्याची कल्पनाच इतर लोकांना नसल्या कारणानं दमाजी गायकवाड आणि विठ्ठल शिवदेव या सगळ्यांच्या टोळ्या पुढे गेल्या, एकदम एकदम निघून गेल्या बरं का पुढे. आता ते पुढे निघून गेल्यावर पाठीमागनं तोफा तरी कुठं टाकणार हो या सगळ्या. घोल म्हणजे सगळं सारखंच जायचं, लोकांनी मधलीच फ्लँक सोडून पुढं जायचं असा प्रकारच नव्हता त्याच्यात. पण गोल म्हणजे नक्की काय याची कल्पना सुद्धा दिलेली नव्हती आधी. काय करायचंय, कुणाची जबाबदारी कशी, काय त्यांनी करायला पाहिजे हे काही नीट न सांगितल्याच्यामुळे मंडळी पुढे गेली आणि सपाटून मार खाऊन परत आली सगळी. हे चाललेलं होतं. ही सगळी जी लढाई आहे ना, ही सगळी लढाई 11 वाजेपर्यंत जोरदार झाली. गिलचे भरपूर पडले. आताई खान आणखी याचा जो शाहवली खान म्हणून जो होता त्याचा वजीर होता या अब्दालीचा, त्यानं डाव्या बाजूने हल्ला एक मोठा चढवला रोहिल्यांचा, पण तो परतून लावला. शिंदे आणि या सगळ्या लोकांनी इतका जोरदार मारला, त्याच्यात अताई खान मारला गेला आणि ही मंडळी सगळी परत आली. ह्याही गोष्टी होत आहेत, पडतायत तिकडं, इथं रोहिले पडतायत, मराठे फार पडल्याची नोंद नाही आहे तोपर्यंत, पण रोहिल्यांचं नुकसान हे जास्ती व्हायला लागलेलं होतं. ही लढाई दुपारपर्यंतची होती, ती दुपारपर्यंत मराठ्यांच्या हातातली लढाई होती. अब्दालीनं पाठीमागचा जो जनाना होता ना तो हलवायची व्यवस्था केलेली होती. तो म्हणाला आमचा जनाना आता आधी हलवून टाका, आपण जाऊ याच्या वाटेवर जाऊ. रोहिल्यांचं धैर्य खचायला लागलेलं होतं आणि मराठ्यांना चेव चढलेला होता त्यावेळेला की मराठ्यांच्या कदाचित लक्षात आलं असेल की रोहिले तिथं मार खायला लागलेत म्हणून, पण अब्दालीनं ते कळून देत नव्हतं अब्दाली काही कोणाला. आणि अशा वेळेला दुपारी 2 वाजता एक गोळी आली आणि हत्तीवर बसलेल्या त्या विश्वासरावला लागली आणि विश्वासराव पडला. एक मोठा अपशकून झाला तिथं. मराठ्यांना कळलं विश्वासराव पडलाय आता. राऊ प्रधान असं ज्याला म्हटलेलं आहे पत्रात, तो 18 वर्षाचा विश्वासराव तिथं पडला आहे. पाहिल्याच्या नंतर मराठी सैन्यात खळबळ उडाली. बुनग्यांनी आधी पळ काढायला सुरुवात केली. अनेक लोक हळूहळू पळायला लागले, मोठमोठे सरदार तिथं पळायला लागले. भाऊला कळे ना काय चाललंय ते. भाऊ म्हणाला काय चाललंय तिथं. काही लोक विश्वासरावाच्या ते मुडद्याला घेऊन बसले तिथं हात. ठीक आहे, पाठीत कोण बसलं होतं तेही सांगतो. एक त्यांचा वकील होता बापू महादेव हिंगणे. बापूजी हिंगणे हे त्या हत्ती त्या खवाशीत बसलेले होते, धरून बसलेले होते. आणि शेवटी भाऊनी सांगितलं, भाऊची हुजरात आली लढायला. भाऊची ज्यावेळेला हुजरात आली आणि कापाकापी जोरात सुरू झाली, भाऊ ओरडायला लागला, अरे पळताय कुठं? काही लोक म्हणायला लागले जे पळालेले आहेत त्यांनाच आणायला आम्ही चाललेलो आहोत. पण आणि ते गेले, त्यांनी लिहिले गेले ते गेलेच, ते आलेच नाहीत परत कोणाचं काय. काही लोक तर मराठ्यांच्याकडं कधी पळ काढायचा ह्याच विचारात होते. तुम्ही जर का नीट वाचलं तर कळेल, मी नावं बिवं काही सांगत नाही सगळे. आपल्याकडे काही सुद्धा लोकात आतल्या बाजूना गट असतात, तशी गटबाजी भरपूर होती तिथं. त्यामुळे हा जो पळ काढायला सुरुवात झाल्याच्या नंतर हा पळ थांबलाच नाही. आणि त्या सगळ्या गोंधळात हाणा मारा करत भाऊच्या तोंडाला फेस आलेला होता सगळ्या. आणि त्या किजलबाजांची फौज आली. आता ते 5000 जे रिझर्व्ह फोर्स होते, फ्रेश लोक होते, त्याच्यातनं सकाळपासून लढाई न केलेले लोक होते, ते लोक अब्दालीनं बाहेर काढले सगळे. आणि अब्दालीनं बाहेर काढल्याच्या नंतर त्यांनी भाऊची हुजरात कापून टाकली. किती राहिले असतील त्यांनी आकडा दिलाय तो सांगू कितीशी लोक, 50-60 हजार लढणारे लोक होते ना. शेवटचा आकडा आहे भाऊची हुजरात आणि सगळे लोक धरून 1000 लोक राहिलेले होते तिथे. 5000चा हल्ला आला आणि त्याच्यात लोक कापले गेले सगळे. भाऊ कुठे गेलाय कळलं नाही आणि स्मशान शांतता तिथं पसरली. त्या सगळ्याच्या जल्लोष सुरू झाला या.
पठाणांच्या कॅम्पमध्ये. त्याच्यात विश्वासरावाचा हत्ती आणला लोकांनी तिथं, आणि विश्वासरावाचा तो त्याचं जे प्रेत होतं ते प्रेत काढून तिथं त्या लोकांनी ठेवलं. आणि अफगाण लोक हळहळले. अफगाण लोक अशासाठी हळहळले की इतका देखणा असा माणूस या लढाईत गेलेला आहे. त्यातले काही लोक म्हणाले, आपण तुम्ही आम्हाला परवानगी द्या, आम्ही तो त्याचं ते प्रेत आहे त्याच्यात पेंढा भरतो आणि ते घेऊन जातो तिकडं मिरवायला घेऊन जातो अफगाणिस्तानमध्ये. अब्दालीनं ते करून दिलं नाही. याला एक माणूस कारणीभूत होता, त्यात तो आहे शुजाउद्दौला. शुजाउद्दौला आणि नजीब खान रोहिला यांचं पटत नव्हतं. शुजाउद्दौलाला वजिरी पाहिजे होती आणि मीर बक्षीगिरी पाहिजे होती, आणि ह्याला बक्षी व्हायचं होतं, मीर बक्षी व्हायचं होतं. ते सगळे दोघं आतपासून भांडत होते सर. त्यातला एक सुन्नी होता, एक शिया होता. ही तर भांडणं होतीच परत त्यांची चाललेली. परंतु या शुजाउद्दौलाच्याकडे जे गोसाव्यांची फौज होती त्याच्यातला अनुपगीर गोसावी पुढे आला आणि अनुपगीर गोसाव्यांनी शुजाला सांगून, शुजाच्या करवी अब्दालीला सांगून त्यांनी ते प्रेत जे होतं विश्वासरावांचं, ते विश्वासरावांचं प्रेत परत नेलं आणि तिथं जे काही लोक उरलेले होते त्यांच्याकडनं अंत्यविधी करवला, व्यवस्थित अंत्यविधी केला. काळोख पडला. अशा वेळेला अब्दालीचे लोक, दिवस लहान असतो बघा त्यावेळेला, तुम्ही पानिपतला ज्या वेळेला जाल त्यावेळेला बघा, 14 तारखेला सकाळी 7 वाजता तिथं सूर्योदय होतो आणि 5 वाजून 25 मिनिटांनी सूर्यास्त होतो. हे तो सूर्यास्त व्हायची ज्या वेळेला वेळ आली त्यावेळेला अब्दालीच्या लोकांनी अब्दालीकडे जाऊन सांगितलं, तुम्ही आम्हाला कत्तल करायला परवानगी द्या. अब्दाली नको म्हणत असताना ते म्हणाले, नाही, कुंजपूर या लोकांनी कत्तल केलेले आहे, आम्हाला त्याचा बदला घ्यायचा आहे, तुम्ही आम्हाला परवानगी द्या. शेवटी अब्दालीनं परवानगी दिली आणि भूतपूर्व कत्तल उडाली. रणांगणावर जेवढे लोक पडले नसतील तेवढे या कत्तलीत गेले. एक उदाहरण म्हणून सांगतो मी, 2-3 उदाहरणं देतो. अब्दालीचे लोक पानिपत गावात आले आणि गावातल्या प्रत्येक घरातला पुरुष माणूस होता त्याला त्यांनी बाहेर काढले. बरेच मराठी होते, मराठ्यांच्यात उभं राहायचं देखील त्राण राहिलेलं नव्हतं. त्यांना सगळ्यांना उभं केलं तिथं, त्यांच्या हातावर चणे ठेवले. एक भिस्ती आला, त्या भिस्त्याने त्यांच्याकडनं पाणी थोडं थोडं फिरवलं आणि त्याच्यानंतर खेळ लोकांचा चालला होता की मुंडकी कोण किती उडवते, तलवारीनं मुंडकी उडवत गेले सगळ्यांचे थडाथड करत. या मुंडक्यांचे मिनार रचले गेले. ही तर पद्धतच होती ते मुंडक्यांचे मिनार रचणे ही तर फार मोठी पद्धत होती. ही अशी कत्तल उडाली. नाना फडणीस आणि अनेक लोक पळाले. पार्वतीबाई एका हत्तीवर होती. पार्वतीबाईची जबाबदारी काही लोकांना देण्यात आलेली होती, पण त्या हत्तीवरनं उतरल्याच्या नंतर त्या कुठंच पळत होत्या. शेवटी जानू भिंताडे नावाच्या एका माणसाने त्यांना इथं आणलं. अभूतपूर्व पळापळ झाली. 20,000 लोक कैद झाले आणि या कैदेत जास्ती बायकाच होत्या. या सगळ्यांना गुलाम म्हणून अब्दाली विकत गेला. ते जाताना तो परत ज्यावेळेला गेला त्यावेळेला सगळ्यांना वाटेत विकत गेला आणि काही लोक आपल्या तिथं अफगाणिस्तानमध्येही होते.
तिथले लोक इथं यायचे जे म्हणतात की पूर्वज त्यांचे होते ते सगळे मराठी पूर्वज होते लोकांचे. नाना फडणीसांनी त्याच्या वृत्तांतात लिहून ठेवले की पळालो मी, नानाची आई कुठे गेली शेवटपर्यंत कळलं. नानांनी फार प्रयत्न केले त्या आईला शोधायचे, पण नाना फडणीसांची आई काही मिळाली नाही. नाना फडणीसांनी लिहून ठेवले की मी जात असताना ऊसाच्या शेतात लपलेलो होतो, तिकडून काही चाललेले होते, काही बलूच जमीदार लोक चाललेले होते, काही अफगाण तिथे होते. मला पाहिल्याच्यानंतर लोकांनी मला बाहेर खेचला आणि एक जण तलवारीत काढायला लागला, तेव्हा दुसरा माणूस म्हणाला, अरे ह्याच्यात काय तू मारून मिळवणार आहेस, हे पाप्याचं पितर आहे तिकडं, म्हणून सोडला. म्हणाला मी वाचलो तसं राहिलं. म्हणाला दरवेळेला ये लोक येत झडती घेत, तिथं झाडाझडती घेत आणि बरोबर की दोन चार लोक तोडत असत. ही सगळी मंडळी सूरजमल आणि सूरजमलची बायको होती अनुसूया, त्या अनुसूयाच्या आश्रयाला आले सगळे भरतपूर दिगला आले विशेष. तिथं त्या बाईंनी त्यांना मदत केली, लोकांना पैसे दिले, घोंगड्या पुरवल्या, कापड दिलं, जेवायला तिनं घातलं. तिथं दक्षिणेत कसं जायचं आहे मार्ग, दक्षिणेत म्हणजे दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला आपले लोक पळून दिल्लीत आले, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी, त्यावेळेला दिल्लीतल्या लोकांनी मराठ्यांना लुटायला सुरुवात केली. आपले 7-8 लाख रुपये तिथं राहिले होते, नाराशंकरने जमा करून ठेवलेले, ते पैसे मात्र या लोकांच्या हातात गेले, आपले लोक खाली पळून निघाले, त्याच्यात नाराशंकर वगैरे वाचले. अंताजी माणकेश्वर हा पळत येत असताना वाटेत तो एका बलूच जमीदाराच्या हातात सापडल्यावर काठ्याने बडवून मारलं त्याला. किती प्रकारचे हाल झाले कळायला काही मार्ग नाही, किती लोक आपले पडले याची मोजतात नाही. नानासाहेबाच्याकडे ज्यावेळेला एक पत्र आलं, त्या पत्रात त्यांनी लिहिले की 2 मोती गळाले त्याच्याकडे, 27 मोहरा गळाल्या आणि खुर्दा किती गेला याचा पत्ताच लागलेला नाही तिथं. सगळे मिळून अंदाजानं आपण लाख वगैरे म्हणतो तरी पण 70,000 लोक आपले पडले तिथं एकूण. या सगळ्या मारामारी कत्तल चाललेली होती, त्याचा एकूण व्याप्ती ही जवळजवळ 25 ते 30 मैलापर्यंत व्याप्ती होती, मोठी कत्तल झाली ती. नंतर काळात लोक लुटले गेले. त्याच्यानंतर अब्दाली जो होता, त्या अब्दालीनं तिथं गावात तिथं एक दर्गा आहे, अजूनही आहे, त्यावेळपासनं तो काळ्या दगडाचा दर्गा आहे, गळगळीत दगड आहे त्याचा केलेला. त्या दगडावर सोन्याचा कस बघता येतो असं लोकांचं म्हणणं आहे. तिथं बू अली कलंदर या माणसाचा तो दर्गा आहे. अब्दालीनं वेश परिधान केला, अब्दालीनं दागिने चढवले अंगावर आणि तो त्या बू अली कलंदरच्या दर्ग्यात गेला. काबुली बाग ही त्यावेळेला होती ती बागही अजून तिथं आहे. तो इब्राहिम खान लोधी पडलेला होता पहिल्या लढाईत बाबराच्या बरोबर, त्याची कबर तिथं आहे. पण दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी अब्दाली दिल्लीत आला.
आता गंमत आहे सगळे. मला जी सांगायची, जे शेकटकर साहेबांनी जे सांगितलं, अनेक जणांनी आजवर सांगतोय की आपल्याला नामुष्की का नाही, त्याचं एक अब्दालीचं उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगतो. अब्दालीला कोणी पैसे देत नव्हते. त्यांनी जाटाकडं पैसे मागितले, सूरजमलाकडं. अब्दाली म्हणाला, तुम्ही बादशाह व्हा, मग मी तुम्हाला पैसे देतो, तोपर्यंत मी काही देत नाही. जयपूरमध्ये बसलेले माधवसिंग वगैरे सगळे लोक आहेत ना, ते सगळे आखडून बसलेले आहेत. ते काही करायला ते मराठ्यांनाही, त्यांना मराठीही नको होती, त्यांना अफगाण लोकही नको होते, राजपूत सगळे लोक, तेही पैसे द्यायला तयार नव्हते. अब्दालीच्या लक्षात ही गोष्ट आली, इथं आल्यानंतर पैशाची टंचाई होणार आहे सगळ्यात. अब्दालीनं ज्या काही गोष्टी केल्या, मराठ्यांनी जी काही पत्र लिहिली, त्यांनी त्या जयपूरला जे काही पत्र पाठवलं, त्या पत्रातले मी तुम्हाला एक 2-3 वाक्य सांगतो, त्याच्यात म्हणजे कळून येईल काय. अब्दालीनं असं लिहिलेलं आहे की मराठे लढले, वीरश्री त्यावेळेला इतकी होती त्या मैदानावर की रुस्तुम आणि इस्फंदियार हे सुद्धा वीर स्तिमित झाले असते, इतकी वीरश्री मराठ्यांनी दाखवली होती. असं युद्ध झालं नाही म्हणाला कधी त्याच्या आयुष्यात असलं युद्ध. आणि खरंच आहे तिकडे कुठं होणार 70,000 आहे आपली आणि अब्दालीचे 30,000 लोक पडलेच की, असे मिळून तो हिशोब 1 लाखाचा आहे. 30,000 लोक अब्दालीचे पडले. मराठींनी अब्दालीची ताकद खेचून घेतली. बाकीचे काही सैनिक राहिले असतील ते अजीब नजीब खान रोहिलेचे असतील, इतर काही पठाण असतील, आणि बाकीची इकडची फौज होती शुजाउद्दौलाची छोटीशी फौज होती त्यांच्याकडे. त्यामुळं अफगाणांची ताकद मराठ्यांनी हिरावून घेतली आणि मराठ्यांची ताकद अफगाण लोकांनी हिरावून घेतली. मराठ्यांची एक वाताहत झाली. पण एक महत्त्वाची गोष्ट आता मी सांगतोय ती बघा काय. 1752मध्ये जे मराठे प्रोटेक्टर होते, संरक्षक होते मुघल इंडियाचे, आणि म्हणून आपण लढायला गेलो होतो, त्या लढाईला नजीब खान रोहिल्याने एक हिंदू मुसलमानाचं रूप दिलेलं होतं, जिहाद म्हणून तो सांगत होता. मराठ्यांच्याकडनं असला.